नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपलं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी एकच सांगते की आपला व्हिडिओ पूर्ण बघत चला, जेणेकरून तुम्हाला मी काय सांगते काय नाही हे कळत चालेल. तर मैत्रिणींनो, मी एकच सांगते, आता समजा तुम्ही म्हणसान ताई हा नैसर्गिक हिरिओ व्हिडिओ टाकत चालता तुम्ही हे नाही, तर कसं असतं ना, ठीक आहे, मी एक कॅमेरासमोर बोलण्याचं माझं एवढं हे नाही आहे बारे, तर मी एक ना एक दिवस नक्की कॅमेरासमोर बोलण्याची हे करणार. तर मैत्रिणींनो बघा, आज मी समजा आज आपण काम करता करता समजा काम घरी बसल्याने आपण काम करता करता जर कधी कोणाच्या याच्यामध्ये जर कधी आपण थोडंसं आपल्याला सॅलरी जर मिळाली तर कोणाला योग्य नाही वाटत. तर मग तसंच मी एक घरचंही काम करते, एक बिझनेसही करते. तर मग जर कधी समजा मी जळगावमधूनच आहे, तर जर कधी कोणाला उत्सुकता असेल की ताई तू काय काम करते, कसं करते, तर तुम्ही नक्की मला कमेंट करा. तर मग मी तुम्हाला त्याच्या माध्यम म्हणजे व्हिडिओच्याच माध्यमातून तुम्हाला पूर्ण पुढे सांगेल. जळगाव जळगाव कसं स्वाभाविक आहे बारे, आपण भेटू शकतो, बोलू शकतो आणि भेटून बोलून हे करून सनी आणि आपल्या कामावरती जबरदस्ती नाही आहे. आपण समजा पूर्ण पाहिल्याशिवाय किंवा हे केल्याशिवाय आपण कोणावर सहसा विश्वास ठेवत नाही. तर तुम्ही आपण भेटू, त्याच्यानंतर बोलू, बोलल्यानंतर तुम्ही मा मी सांगेल तिथे एक म्हणजे रविवारी आपल्याला एक काम करता करता रविवारी त्याला वेळ द्यावा लागतो. तर मग वेळ कसा द्यावा लागतो, तर एक दिवस तर सहज आपण काही काम करतो आहे, आपल्याला जर त्याच्यातून काही इन्कम निघतं आहे तर आपण सहज एक दिवस तर सहज द्यावाच लागतो प्रत्येकाला. तर याच्यामध्ये विशेष म्हटलं म्हणजे शिक्षणाचे आट नाही, वय अठरा वर्षाच्या वरती वयाचं बंधन नाही, फक्त अठरा वर्षाच्या खालती नको. आणि विशेष म्हटलं म्हणजे आपल्या आपण ज्या पदापर्यंत काम करतो तर त्या पदामध्ये आपल्याला आहे ना समजा आपला वारस हक्क म्हणला जातो, तोही लागू ला लागू होतो. तर मैत्रिणींनो किंवा मित्रांनो, ज्याला कोणाला हा काही बिझनेस करायचा असेल तर त्यांनी नक्की कमेंट करून हे करा. असं म्हणू नका की ताई तुम्ही कॅमेऱ्यासमोर नाही आहे, मग आम्ही तुमच्यावरती कसा विश्वास ठेवायचा, काय करायचं, असं फेक आहे, म्हणजे अशा बऱ्याचशा तुमच्या मनात शंका येऊ शकता. तर मी समजून घेऊ शकते, तर पण मग तुम्ही थोडंसं समजून घ्या, मी तुमच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करीन. आणि आता समजा हे धावते पडते व्हिडिओ जे आहे ते नवीन असल्यामुळे होत असतील वाकडे इकडे. मी नवीनच आहे, तुम्ही तुमच्या समजा येणे. तर फक्त माझं यूट्यूब चॅनल चालू करण्यामागचा एकच हेतू आहे की जेणेकरून महिला, बऱ्याचशा महिला घरी बसून असतात, तर एक दिवस जर आपण समजा पाच टक्के जर आपण याच्यासाठी काम कधी केलं तर आपण काहीतरी सक्षम होऊ शकतो. तर ज्या बघा करायला लागलो तर भरपूर काही आहे, नाही केलं तर काहीच नाही. तर चला तर मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की.